बीडमध्ये सलोखा रॅलीतून एकात्मतेचा संदेश देण्यात आला. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. उमरगा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत टिकणारे आरक्षण देण्यात यावे, असे या निवेदनात म्हटले आहे. गेवराई शहरात पंचेचाळीस वर्षीय तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळला. हॉटेलवर आचारी म्हणून काम करणाऱ्या तरुणाचा घातपात झाल्याचा संशय, शहरात खळबळ. शिंदे गटाचे आमदार ज्ञानराज चौगुले यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. मराठा आरक्षण संदर्भातील मागण्या तात्काळ मान्य करून जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्याची केली विनंती.